मराठा आरक्षणासाठी मुंबईमध्ये गेलेल्या बांधवांसाठी पैठण तालुक्यातील गावागावातून भाकरी, चटणी, लोणचं जमा करून शिदोरी मुंबईला पाठवण्यात आली आहे. महिलांनी गरम गरम चपाती, भाकरी तयार करून एका ठिकाणी जमा करूनच सर्व शिदोरी आता मुंबईसाठी रवाना केली आहे.
पैठण तालुक्याच्या वतीनं एक टेम्पो भरून आज पहिली जी रसद आहे, भाकरी असती, चपात्या असतील, ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी, धपाटे, चटण्या, लोणचं, त्याच्यात चिवडा, हे सगळ्या प्रकारचं साहित्य आज संध्याकाळी पैठण इथून आठ वाजता निघणारे ग्रामीण भागातून सुद्धा प्रत्येक गावातून त्या ठिकाणी त्यांना मदत पाठवायचं त्या ठिकाणी जमा होऊ राहिलेलं. आणि ही सगळी मदत आता ही पहिली पहिला टप्पा आहे. ही मदत कंटिन्यू जोपर्यंत उपोषण चालन तोपर्यंत ही मदत राहणार आहे.